Solapur शहरातील मुरारजी पेठेतील जुनी मिल चाळीत राहणारे आणि सलग चार वेळा नगरसेवक निवडून आलेले भाजपचे विनायक कोंड्याल हे उच्च शिक्षित आहेत. तसेच त्यांचा दांडगा जनसंपर्क, विकासाची दूरदृष्टी आणि महापालिकेत विविध पदांचे सभापती म्हणून काम केले, त्यामुळे महापालिकेच्या कामकाजाचा अनुभव पाठीशी आहे. सोलापूर शहराला पाणी पुरवठा, शहर स्वच्छ सुंदर करणार, तसेच भाजपवर शहरवासियांनी दाखवलेल्या विश्वासाला तडा न देता विकासाभिमुख कार्य करणार असा निर्धार महापौर विनायक कोंड्याल यांनी व्यक्त केला. सोलापूर महानगरपालिकेत एकशे दोन पैकी सत्याऐंशी जागा जिंकत भाजपने निर्विवाद यश मिळवले. पालकमंत्री जयकुमार गोरे, भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, आमदार देवेंद्र कोठे यांचा सिंहाचा वाटा आहे. या निवडणुकीत भाजपाविरुद्ध सर्व पक्ष अशी लढत झाली. मात्र निवडणुकीआधी पालकमंत्री गोरे यांनी पाठपुरावा करून रखडलेले विमानतळ, I T park, रस्त्यांच्या कामांना मंजुरी घेतली. तसेच प्रचारात पाणी पुरवठ्याचा प्रश्न, शहरातील रखडलेली कामे मार्गी लावण्याचे वचन प्रचारात दिले आणि सोलापूरकरांनी भरभरून मते देत भाजपच्या ताब्यात महापालिका दिली. या सर्व पार्श्वभूमीवर महापौरपदी कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री, शहरातील तीन आमदार असे भक्कम पाठबळ असताना शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि झपाट्याने विकास करणारा उमेदवार भाजपने निवडला. विनायक कोंड्याल हे जुनी मिल चाळीत राहणारे, त्यांची तिसरी पिढी या ठिकाणी राहत आहे. परिसरात गिरणी कामगार, मध्यमवर्गीय, उच्च शिक्षित अशा सर्व प्रकारच्या लोकात कोंड्याल राहणारे. या ठिकाणाहून ते सलग चार वेळा नगरसेवक झाले. प्रभागातील विविध कामे, नागरिकांच्या अडचणीला धावून जाणारे अशी त्यांची प्रतिमा आहे. कोंड्याल वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी म्हणजे दोन हजार सात साली पहिल्यांदा नगरसेवक झाले. पुढे सलग चार वेळा नगरसेवक राहिले. विविध समित्यांचे सभापतीपद त्यांनी भूषवले आहे. त्याचबरोबरीने त्यांचे सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात देखील योगदान आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री, पालकमंत्री यांचे सोलापूर शहर व जिल्ह्याचा विकास करण्याचे ध्येय आहे. त्यामुळे रखडलेली विकास कामे, योजना यांना चालना देऊन शहराचा कायापालट करण्याचे आव्हान नूतन महापौरांवर असणार आहे. शहरातील पाणी पुरवठा योजना मार्गी लावणार आहे. त्याचबरोबरीने शहरातील रस्ते, सांडपाणी, चांगले उद्यान, क्रीडांगण उभे करणार आहे. नागरिकांनी भाजपवर आणि पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवला आहे, त्याला विकास कामे करून उत्तरदायित्व होणार आहे, असे सोलापूर महानगरपालिकेचे महापौर विनायक कोंड्याल यांनी म्हटलं आहे.